सुटला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये चार गाड्या, चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
गड क्रमांक वीस चा निकाल या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. गड क्रमांक वीस चा निकाल तास क्रमांक सहा मधून धावली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न आकाश भैया साहेब पाटील पिरळे आणि तास क्रमांक सात मधून धावली गाडी पानलिंग ऑनलाईन सेवा केंद्र वावरिरे कुमारी राजनंदिनी प्रदीप वाघमोडे वावरिरे या गाडीला निकाल दिला जातोय. सहा आणि सात ला दोघांना सामना निकाल दिला. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
काय झालं निकाली पंचच पाक रेषेवरच उभं राहतात अडवूनच, बैल दिसनात, फक्त या ठिकाणी निकाली पंच दिसत आहेत जे हितचिंतक आहेत फीत लावलेले.
बाजी फॅन्स क्लब प्रशांत यांचं काळीज, वेगाचं काळीज सर्जी पहा.
किती
हा आता वीस मध्ये
वीस का एकवीस?
बैलाचं नाव पक्षा, सर्जा, वेगाचं काळीज आकाश पाटील.
गाडी क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर लावलेली गाडी अभिराज अनिल सावंत उमेश सेठ मोरे गोडोली सातारा यांचा आदत किंग कावाळ आणि सोन्या ही गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र ठरली. गाडी क्रमांक वीस मध्ये सुंदर असा साज पळाला, वेगाचा शेवट कोण? सर्जा आणि पक्षा सुंदर अशी.